पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यासाठीच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून विरोधी पक्षाच्या नेत्यांकडूनही प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. कर्नाटकच्या कलबुर्गी इथं विरोधी पक्षांच्या इंडी आघाडीची आज पहिली प्रचारसभा घेण्यात आली. या सभेत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह इतर पक्षांच्या प्रमुखांनी संबोधित केलं. त्यानंतर खरगे यांनी आज बिदर इथंही सभा घेतली. यावेळी मोदी सरकार, सीबीआय, ईडी तसंच प्राप्तिकर विभागासारख्या केंद्रीय यंत्रणांचा विरोधकांना लक्ष्य करण्यासाठी गैरवापर करत असल्याचा आरोप त्यांनी केला. तमिळनाडूच्या तिरुनेलवेली इथं काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी प्रचारसभेला संबोधित केलं. देशातली सध्याची निवडणूक विचारधारांमधली लढत असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. एकीकडे संतांची विचारधारा, सामाजिक न्याय आणि समानतेचा पुरस्कार करणारी विचारधारा आहे, तर दुसरीकडे नरेंद्र मोदी, आरएसएस आणि आघाडी सरकार आहे, असा आरोप त्यांनी केला. यापाठोपाठ कोईमतूर इथं झालेल्या प्रचारसभेत राहुल गांधी यांनी देशातल्या युवा वर्गासाठी महत्त्वपूर्ण घोषणा केली. सत्तेत आल्यास सर्व भारतीय तरुणांसाठी ऐतिहासिक अप्रेंटिसशिप कायद्याची तरतूद केली जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. या योजनेद्वारे मागणी करणाऱ्या पदवीधर किंवा डिप्लोमाधारकांना एक वर्षासाठी अप्रेंटिसशिप दिली जाण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम. के. स्टॅलिन यांनीही यावेळी भाजपावर कडाडून टीका केली. बिहारमध्ये मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी निवडणुकांच्या प्रचारासाठी बस यात्रा सुरू केली आहे. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी आज पिलीभीत इथं जाहीर सभा घेतली. विरोधकांना त्रास देण्यासाठी भाजपा केंद्रीय संस्थांचा हेतुपूर्वक वापर करत असल्याचा आरोप तृणमूल काँग्रेसच्या सर्वेसर्वा आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केला आहे. कूचबिहार मतदारसंघातल्या जाहीर सभेत त्या आज बोलत होत्या.